रात्रभर पाऊस, सोलापुरातील शेळगी ओढ्याचे पाणी वाढले, कळके वस्ती येथील दृश्य.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
नमस्कार सोलापूरकर हो, मी शिवाजी सुरवसे. काल रात्रभर झालेल्या पावसामुळं Solapur शहराच्या जुने पुणे नाका या ठिकाणून वाहणाऱ्या शेळगी ओढ्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं आहे आणि एकीकडं आदिला नदी जी की बाळे ब्रिज पासून वाहते आणि दुसरीकडं हा शेळगी नाला, या दोन्हीच्या मध्ये जी काही नगरं राहिलेली आहेत, अवंतीनगर, गणेशनगर, त्याच पद्धतीने वसंत विहार, भाग तीन, स्वराज्य विहार, या ठिकाणी अनेक भागामध्ये पाणीच पाणी गेलेलं आहे. गेल्या महिना दीड महिन्यापासून या शेळगी ओढ्याचं, आदिला नदीचं पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहत आहे. तातडीनं इथली अतिक्रमणं काढावी, ओढ्याला व्यवस्थित पद्धतीनं ट्रेनिंग करावं आणि तिथलं पाणी पुढं सरकेल अशा पद्धतीनं व्यवस्था करावी असे आदेश दिले गेले. मात्र आपण पाहतोय की रूपा भवानी स्मशानभूमीपासून ते मा बाळे स्मशानभूमीपर्यंत आणि पुढं अवंतीनगरपर्यंत हा जो काही शेळगी ओढा वाहतो या ठिकाणची दुतर्फा काहीही काम केलेलं महापालिकेचं दिसत नाही. त्यामुळंच पुन्हा एकदा या पाण्याचा फुगवटा आपल्याला दिसतोय. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर फटका सहन करावा लागत आहे. एवढंच नव्हे तर Solapur ते तुळजापूर हा महामार्ग रूपा भवानी स्मशानभूमीजवळ पुन्हा एकदा आज बंद होण्याची शक्यता आहे. Solapur महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थेनं शेळगी ओढ्याकडे आणि आदिला नदीच्या अतिक्रमणाकडे अद्याप तरी लक्ष दिले नाही. तातडीनं याकडे लक्ष द्यावे, नाही तर पूर ओसरल्यानंतर पुन्हा पहिले पाडे पंचावन्न अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. सोलापूरकरांनो, सतर्क राहा आणि Solapur महापालिकेनं जे काही चुका केलेल्या आहेत किंवा जे कामं करायला पाहिजेत त्याकडे सातत्यानं पाठपुरावा करा, एवढाच सल्ला.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.